Hi friend, welcome back to my channel. कसे आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, रोज वेगवेगळ्या साड्या नेसणं शक्य नसलं तरी आपल्या वॉर्डरोबमध्ये काही खास आणि कॉमन साड्या असणं आवश्यक आहे, ज्या कोणत्याही सणावाराला किंवा खास प्रसंगांना सहज नेसता येतील आणि तितक्याच शोभून दिसतील. श्रावणात सणावारांसाठी खास पाच कॉमन पण स्टायलिश साड्यांचे प्रकार कोणते, जे आपल्या वॉर्डरोबमध्ये असणे गरजेचे असते, ते पाहूयात. पहिली आहे फ्रेंड्स, कांजीवरम सिल्क साडी. कांजीवरम सिल्क साडी हा भारतीय साड्यांमधील एक राजेशाही प्रकार मानला जातो. खास करून सण, विवाह किंवा विशेष प्रसंगासाठी महिलांच्या वॉर्डरोबमधील साडी म्हणजे हीच. हेवी बॉर्डर, सोनेरी जरजरीचा पल्लू आणि पारंपरिक मंदिर, मोर, पान, पट्टी यासारखी डिझाईन ही या साडीची खास ओळख आहे. दुसऱ्या नंबरवर आहे फ्रेंड्स, बनारसी सिल्क साडी. बनारसी सिल्क साडी म्हणजेच साडीचा एक असा प्रकार जो पारंपरिकतेला रॉयल टच देतो. मोर, कमळ, बेलबुट्ट्या, झाडं आणि मंदिर यासारख्या पारंपरिक आकृत्यांमधून या साड्यांवर कला साकारली जाते. श्रावणातील हरतालिका, रक्षाबंधन, पूजाविधी किंवा मंगळागौरसाठी जर तुम्हाला चार चौघात उठून दिसायचं असेल तर बनारसी सिल्क साडी तुमच्यासाठी परफेक्ट पर्याय ठरू शकतो. तिसऱ्या नंबरवर आहे फ्रेंड्स, पाटण पटोला साडी. पाटण पटोला साडी ही भारतातील सर्वात दुर्मिळ, कलात्मक आणि प्रतिष्ठित अशा साड्यांपैकी एक मानली जाते. तिची खासियत म्हणजे तिचं डबल इकतच विणकाम आणि दोन्ही बाजूंनी सारखं दिसणारं जटिल पण कलात्मक डिझाईन. श्रावणातील सण समारंभ, हरतालिका किंवा पारंपरिक कार्यक्रमासाठी ही साडी नेसल्यास तुमचा लुक दुसऱ्यांपेक्षा वेगळा उठून दिसणार आणि अतिशय रॉयल वाटेल. चौथ्या नंबरवर आहे फ्रेंड्स, पैठणी साडी. पैठणी साडी ही महाराष्ट्राची शान आणि अभिमान मानली जाते. पारंपरिक मराठी साज शृंगारात पैठणी साडीचं स्थान विशेष आहे. खास करून सण, मंगळागौर, हरतालिका, गौरी गणपती आणि विवाह सोहळ्यासाठी पैठणी साडी हा सर्वोत्तम पर्याय मानला जातो. श्रावणातल्या मंगळागौर, हरतालिका किंवा गौरीपूजनासाठी जर पारंपरिक मराठमोळा लुक हवा असेल तर पैठणी साडी तुमच्यासाठी परफेक्ट आहे. पाचव्या नंबरवर आहे friends, tissue silk sari. Tissue silk sari ही एलिगंट साडी आहे, जी पारंपरिकतेला आधुनिक लुक देते. या प्रकारच्या साड्यांमध्ये कापडाला एक हलकासा चमकदारपणा व शिमरी लुक असतो, ज्यामुळे ती साडी अतिशय रॉयल आणि डिझायनर दिसते. श्रावणातील हळद कुंकू, सोसायटी फंक्शन किंवा खास संध्याकाळच्या पूजाविधी कार्यक्रमासाठी tissue silk sari perfect choice ठरतो. या साड्या अगदी हलक्या असतात, त्यामुळे नेसायला देखील खूपच सोयीच्या असतात. फ्रेंड्स, तुम्हाला जर या साडीमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मीशोवरून परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.